नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याचे पैसे आले. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आज 20 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता किती रक्कम या नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्यासाठी मंजूर झालेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर सन 2023 आणि 24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6,000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरीय स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यासंदर्भात येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी, अन्वये दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी, तसेच संदर्भ क्रमांक अन्वये तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण 5512 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तर कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भाहीन येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून सन 2024 आणि 25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखार्षीय अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम या ठिकाणी 2041 कोटी, योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम 20.41 कोटी, अशा प्रकारे एकूण रक्कम या ठिकाणी 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी या ठिकाणी 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी 20.41 कोटी असा एकूण या ठिकाणी 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती एप्रिल ते जुलै या महिन्यामध्ये वितरित होणार आहे. जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी पात्र आहेत, आता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाचा चौथा हप्ता नमोचा या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.